करूयात. बीडच्या मनात काय आहे, काय मतदानाची टक्केवारी इथं आहे, कोण आमदार आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत आणि त्या क्षेत्रामध्ये पक्षीय बलाबल कशा प्रकारे आहे आणि तिथे मतदानाची टक्केवारी काय, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. बीडच्या आष्टी विधानसभा क्षेत्रामध्ये बाळासाहेब आजबे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, इथे 74.79% मतदान झालंय. Beed विधानसभा क्षेत्रात संदीप क्षीरसागर राष्ट्रवादीचे आमदार आहेत, इथे 66.09% मतदान झालंय. तर गेवराईमध्ये लक्ष्मण पवार भाजपाचे आमदार आहेत, इथे 71.43% मतदान झालंय. केज विधानसभा क्षेत्रामध्ये नमिता मुंदडा या भाजपाच्या आमदार आहेत, तर इथे 70.31% मतदान झालंय. माजलगावमध्ये प्रकाश सोळंके राष्ट्रवादीचे आमदार आहेत, इथे 71.61% मतदान झालं. परळीमध्ये धनंजय मुंडे आमदार आहेत राष्ट्रवादीचे, इथे 71.31% मतदान झालं.
बीडमध्ये अशा पद्धतीची चर्चा आहे की ज्या पद्धतीने मताचा टक्का वाढलाय तो सत्ताधारी असणाऱ्या भाजपच्या पंकजा मुंडे यांच्या फायद्याचा तो वाढलेला टक्का असू शकतो असं राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे. या निवडणुकीमध्ये आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात महिलांचा देखील मतदानाचा टक्केवारी जी आहे ते चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे. एकंदरीत या निवडणुकीमध्ये या सगळ्या संदर्भामध्ये Beed लोकसभेमध्ये पंकजा मुंडे या आघाडी घेतील अशी मोठ्या प्रमाणात चर्चा आहे. मात्र त्याचबरोबर बजरंग सोनवणे हे देखील जे आहेत ते यांनी देखील तगडं आव्हान दिलं होतं. त्यामुळं या निवडणुकीमध्ये बाजी कोण मारील यामध्ये स्पष्ट कुणाला सांगता येत नाही, कारण की काटेकी टक्कर झालेली आहे.
बीडमध्ये मतदान हे सर्वाधिक झालं. चौथ्या टप्प्यामध्ये जे 11 मतदारसंघ होते त्यामध्ये Beed हे मतदानाच्या टक्केवारीमध्ये अग्रगण्य आहे. बीडमध्ये मतदानाची टक्केवारी सर्वच क्षेत्रामध्ये वाढल्याचं दिसते. त्यामुळे या वाढलेल्या मतदानाच्या टक्केवारीची कारणे काय आणि त्याचा परिणाम निकालावर कसा बदल घडवून आणू शकतो याबाबत राजकीय विश्लेषकांना काय वाटते पाहूयात.
सर्वच ठिकाणी मतदानाचा टक्का वाढलेला आहे. निवडणुकीचे उमेदवार ज्या विभागात आहेत त्या ठिकाणी थोडा टक्केवारी वाढलेली दिसते एकंदरीत, आणि बाकी ठिकाणी उन्हाच्या तीव्रतेमुळे थोडंफार कमी आहे, परंतु बाहेरगावी राहणाऱ्या लोकांनी मात्र उत्स्फूर्तपणे इथं येऊन मतदान केलं. सर्वच समाजातल्या लोकांनी इथं येऊन मतदान केल्यामुळे मताचा टक्का वाढलाय असं एकंदरीत दिसतंय.
अंततः मुंडे कुटुंबियातच भाजपानं उमेदवार दिलेला आहे. आधी प्रीतम मुंडे होत्या, त्यांच्या बहीण आता पंकजा मुंडे इथं रिंगणामध्ये आहे भाजपाच्या तिकीटवर. तर तिकडं राशपकडून बजरंग सोनवणे इथं रिंगणामध्ये आहे. कोण Beed जिंकेल, लढत चुरशीची ठरणार असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा सुद्धा इथे कितपत प्रभावी ठरू शकतो, या दोन्ही घटकांबाबत राजकीय विश्लेषकांचं सविस्तर मत जाणून घेतलं. काय म्हणतायत पाहूयात.
दोन्ही बी उमेदवार तुल्यबळ उमेदवार आहेत आणि दोघांपैकी कुणी पण निवडून येऊ शकतं आणि या ठिकाणी आंदोलनाचा किंवा इतर गोष्टीचा, सत्तेच्या विरुद्ध असणाऱ्या क्रियेचा किती परिणाम होतो यावर निवडणुकीची क्रिया किंवा निवडणूक होईल असं दिसतंय. परंतु दोघांपैकी कुठला बी उमेदवार कमी अधिक मतानं, स्पर्धा प्रचंड आहे. इतर राज्याच्या तुलनेत Beed जिल्ह्यामध्ये प्रचंड स्पर्धा झाली असं दिसतंय आणि त्यामुळं थोड्याफार फरकाने दोघांपैकी कुठलाही उमेदवार जिंकू शकतो. या ठिकाणी विशेष करून मराठा आरक्षणाचं, ओबीसी मराठा आरक्षणाचं, जरांगे पाटलाचं जे आंदोलन आहे तो मुद्दा जास्त चर्चेला गेला आणि सत्ता, विकास या ज्या गोष्टी आहेत, विकासाच्या दृष्टीने आवश्यक असणारी निवडणूक होणं अपेक्षित आहे, परंतु तसं काही घडलेलं दिसून येत नाही.